नमस्कार, मी सौ सोनाली मिलिंद मोरे सादर करीत आहे खानदेशी लग्नाची गाणी. सासूबाई तुम्ही मन ऐका, जरा गोड बोलणं शिका. सासूबाई मन ऐका, जरा गोड बोलणं शिका. तुम्ही आई पा जाऊ नका, तुम्ही बाई पा जाऊ नका. तुम्ही आई पा जाऊ नका, तुम्ही बाई पा जाऊ नका. तुम्ही नातूले द्या ना झोका, जरा गोड बोलणं शिका. तुम्ही नातूले द्या ना झोका, जरा गोड बोलणं शिका. ससराजी तुम्ही मन ऐका, जरा गोड बोलणं शिका. ससराजी तुम्ही मन ऐका, जरा गोड बोलणं शिका. तुम्ही पत्ता खेळू नका, तुम्ही सट्टा लावू नका. तुम्ही पत्ता खेळू नका, तुम्ही सट्टा लावू नका. तुम्ही नातूले मारा हाका, जरा गोड बोलणं शिका. तुम्ही नातूले मारा हाका, जरा गोड बोलणं शिका. जेठजी तुम्ही मन ऐका, जरा गोड बोलणं शिका. जेठजी तुम्ही मन ऐका, जरा गोड बोलणं शिका. तुम्ही दारू पिऊ नका, तुम्ही तंबाखू खाऊ नका. तुम्ही दारू पिऊ नका, तुम्ही तंबाखू खाऊ नका. तुम्ही वावरमा वखर झुपा, जरा गोड बोलणं शिका. तुम्ही वावरमा वखर झुपा, जरा गोड बोलणं शिका. जेठानीबाई तुम्ही मन ऐका, जरा गोड बोलणं शिका. जेठानीबाई तुम्ही मन ऐका, जरा गोड बोलणं शिका. तुम्ही वावरमा जाऊ नका, तुम्ही शिवारमा जाऊ नका. तुम्ही वावरमा जाऊ नका, तुम्ही शिवारमा जाऊ नका. तुम्ही चुलापा तुम्ही चुलापा भाकरी शेका, जरा गोड बोलणं शिका. तुम्ही चुलापा भाकरी शेका, जरा गोड बोलणं शिका. ननंदबाई तुम्ही मन ऐका, जरा गोड बोलणं शिका. ननंदबाई तुम्ही मन ऐका, जरा गोड बोलणं शिका. तुम्ही आईले बोलू नका, तुम्ही वहिनीले बोलू नका. तुम्ही आईले बोलू नका, तुम्ही वहिनीले बोलू नका. तुम्ही दिवाळी आखाजी देखा, जरा गोड बोलणं शिका. तुम्ही दिवाळी आखाजी देखा, जरा गोड बोलणं शिका.
पतीजी तुम्ही मन ऐका, जरा गोड बोलणं शिका. पतीजी तुम्ही मन ऐका, जरा गोड बोलणं शिका. तुम्ही आईनं ऐकू नका, तुम्ही बाईनं ऐकू नका. तुम्ही आईनं ऐकू नका, तुम्ही बाईनं ऐकू नका. तुम्ही बँकामा पैसा टाका, जरा गोड बोलणं शिका. तुम्ही बँकामा पैसा टाका, जरा गोड बोलणं शिका. धन्यवाद.